या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त pakshpramukh मीडिया ग्रुपच्या वतीने नवदुर्गा महोत्सव सन्मान स्त्री शक्तीचा अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन प्रतिवर्षी केलं जातं. यावर्षी या कार्यक्रमासाठी आम्ही मुंबईवरून सुनीला कौस्तुभ पोतदार या मॅडम या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आम्ही आपल्यासमोर त्यांच्या कार्याची ओळख करून देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांस्कृतिक कला क्षेत्रामध्ये त्या कार्य करत असतात आणि एक कलाकार जो असतो तो आपल्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनाचं कार्य करत असतो. छत्रपती शिवरायांच्या राजवटीमध्ये काळामध्ये कलाकार हे राजकीय यंत्रणेला गोपनीय माहिती पुरवण्याचे तसेच आपल्या अधिकारांची जाणीव करून देण्याचे ही सगळी कामं करायची. मॅडम कथ्थक नृत्य आणि गीत रामायणाच्या माध्यमातून जगभर प्रयोग सादर करत आहेत आणि आपल्या संस्कृतीचं दर्शन, आपल्या संस्कृतीची माहिती ते लोकांना देत आहेत. मॅडम, या कार्याला अंदाजे किती वर्ष झाली?
प्रथमतः धन्यवाद माझी या पुरस्कारासाठी आणि या संधीसाठी निवड केल्याबद्दल. एक कलाकार म्हणून अशा संधीचा नेहमीच आदर आणि अभिमान वाटतो. आपण विचारलं तसं खरं तर लहानपणापासूनच शाळेत असताना एक आपण अत्यंत भावनिक असल्याची मला एक जाणीव झाली होती. शाळेतले स्नेहसंमेलन म्हणा किंवा शाळेत सादर होणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी, नृत्य, नाटिका ह्या सगळ्यांच्या वेळेला मला हे जाणीव होत गेली की माझा जास्तीत जास्त कल हा भावनिकरित्या जास्त मी मांडू शकते माझ्या स्वतःतल्या भावनांना. मला असं वाटतं तिथेच कुठेतरी याची पाळंमुळं रोवली गेली. आणि मग त्या काळामध्ये खरं तर म्हणजे 25 वर्ष झाली ह्या सगळ्या माझ्या प्रवासाला, माझ्या इन्स्टिट्यूटला आज 25 वर्ष झाली. पण माझं या क्षेत्रातलं पहिलं पाऊल जवळपास माझ्या जन्मानंतर 5व्या वर्षीच पडलं. त्यामुळे जवळपास 37 वर्षांच्या वर मला ह्या कथ्थक नृत्याने माझं म्हटलंय. तर मुद्दा असा झाला की स्नेहसंमेलन किंवा शाळेतल्या काही इतर नृत्यांमध्ये सादरीकरण करता करता, इतरांची बसवता बसवता कधी मला समजत गेलं हे माझं मलाच कळलं नाही. आणि आज जेव्हा माझ्या स्वतःच्या नृत्य संस्थेला 26 वर्ष पूर्ण होऊन मी मागे वळून पाहते तेव्हा मला असं वाटतं की कथक नृत्यातले जे भावनात्मक प्रदर्शन आहेत, आमच्या हिंदू देवदेवतांना केली जाणारी वंदना, स्तुती, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी माझ्या त्या भावनिकरित्या गुंतण्याच्या स्वभावाशी जास्त निगडीत होत्या. म्हणूनच मला असं वाटतं मी खरं म्हणजे लिगली करिअर माझं सेट असताना मी माझ्या लीगल लॉमध्ये माझी डिग्री आहे, माझं संपूर्ण घराणं हे वकिली किंवा कायद्याच्या क्षेत्रात कार्यरत आहे. अशा पद्धतीत सुद्धा माझा कल हा पूर्णपणे नृत्याकडे वळण्याचं साधन किंवा माध्यम हे माझं भावनिक असणं आहे असंच मी म्हणेन.
एक वकील म्हणजे आपण विधी क्षेत्र आणि एक कलाकार म्हणजे आपण सांस्कृतिक क्षेत्र.
या दोन्ही गोष्टी विरोधाभासातल्या आहेत. मग यांचा समतोल ठेवताना आपली धावपळ तर नक्कीच होत असेल, मग त्यावेळेस ते प्रसंग कसं तुम्ही मॅनेज करता?
नक्कीच नक्कीच. खरंय. खरं तर इथे ह्या प्रश्नातच माझं उत्तर दडलंय की लिगली करिअर सेट असताना मी जेव्हा काही केसेस घेऊन कोर्टात अपियर होत असे त्यावेळेला माझा जो स्वभाव आहे, मी तुम्हाला म्हटलं तसं अतिशय गुंतण्याचा, तो मला त्या ठिकाणी अशा पद्धतीने स्वतःला जाणीव करत देत गेला की ही तुझी जागा नाही, तुला जे करायचं आहे त्याच्यासाठी तुझं क्षेत्र वरच्याने निवडलंय, तुला फक्त ते क्लिक होण्याची गरज होती. आणि त्या ठिकाणी मग माझ्या लग्नानंतरचे माझे जे जीवन साथीदार आहेत CA Kaustubh Potdar यांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका मी इथे नमूद करू इच्छिते. कारण लहानपणापासून माझ्या मावश्या, माझे आई-बाबा यांनी तर माझ्या कलेला योग्य ते पोषक वातावरण निर्माण केलं, पण एका स्त्रीचा महत्त्वाचा टप्पा हा तिच्या लग्नानंतर सुरू होतो. त्यामुळे मी लिगली ते सगळं सांभाळत असताना त्याने मला एक दिवस ही जाणीव करून दिली की तुझं पॅशन हे नाही आहे, कोर्ट रूम हे तुझं पॅशन नाही आहे, रंगमंच आणि तुला तुझ्या मुलींना शिकवण्याची, घडवण्याची जी तुझी हातोटी आहे ते तुझं क्षेत्र आहे. तुला चार पैसे कमी मिळाले तरी चालतील, ते करण्यासाठी मी CA म्हणून तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे. आणि मला असं वाटतं तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला आणि त्यामुळे आज मग मागे वळून बघावं लागलं नाही. जे काही झालं, जे काही घडलं ते संपूर्णपणे त्या नटराजा चरणी समर्पित करून मी इतकंच म्हणेन की प्रत्येक कलाकाराला, कलाकार महिलेला हे असंच पोषक वातावरण माहेरून आणि सासवरून मिळालं तर तिचा प्रवास हा असाच दैदिप्यमान ठरेल.
आपल्या संस्थेला आता जवळपास तुम्ही सांगितल्याप्रमाणे 25 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत. आत्तापर्यंत अनेक पुरस्कारही आपणास मिळालेले आहेत. परंतु असा एखादा भावनिक क्षण तुम्ही मला सांगू शकाल का की मी पहिल्यांदा रंगमंचावरती व्यासपीठावरती गेले आणि तिथलं मला प्रथम, द्वितीय जे काही पारितोषिक असेल ते मिळालेलं आहे. कारण कलाकारासाठी पैसा हा महत्त्व ठेवत नाही, तर त्याच्या कलेची कदर करणारा कदरदान जेव्हा समोर असतो, क्योंकि कला में दर्दी लगते हैं, दर्दी लागतात कलाकाराला, गर्दी नाही लागत.
खरंय. खरंय.
तर ज्यावेळेस तुम्ही तसा एखादा प्रसंग तुम्ही सांगू शकाल का?
नक्कीच. पुरस्कारांच्या बाबतीत म्हणाल तर ते तर आहेतच आपल्या प्रेरणादायी, आपल्या व्यक्तिमत्वाच्या मागे ते ठामपणे उभे आहेत. पण मला इथे महत्त्वाचं नमूद करायला आवडेल की माझे वडील कैलासवासी सूर्यकांत रामचंद्र दातार यांच्याकडून मला गीत रामायणाचं बाळकडू मिळालं. जसं आज मुलं आपली बॉलिवूडची गाणी ऐकतात किंवा काही अंगाई गीतं ऐकतात काही काळातली मुलं, तसं माझ्या लहानपणापासून मी पाळण्यात असतानापासून माझ्या वडिलांनी गीत रामायणच म्हटलं. त्यामुळे आमच्या तोंडी पहिलं गाणं पाठ झालेलं कोणतं होतं तर राम जन्मला ग सखे राम जन्मला. आणि कुठेतरी सतत असं वाटत गेलं की मी जे कथ्थक नृत्य शिकतीये, शिकवतीये त्याला मला ह्याच्याशी जोडायचं होतं.
तर असे मी दोन प्रसंग इथे नमूद करू इच्छिते की ज्या गीत रामायणात माझ्या वडिलांनी पहिला आणि शेवटचा श्वास घेतला आणि सोडला, त्याच गीत रामायणात काहीतरी वेगळं करावं आणि त्यांना एक वेगळी आदरांजली, श्रद्धांजली व्हावी असं कुठेतरी माझ्या मनात सतत घर करून होतं. आणि मग तो प्रसंग आमच्या भाग्याने आमच्या नशिबी आला की ज्या क्षणी पहिल्यांदाच ह्या सगळ्या गीत रामायणाचे जे घडवणारे आहेत ते आदरणीय गदिमा आणि बाबूजी यांच्या कुटुंबातलीच एक व्यक्ती म्हणजे आदरणीय श्रीधर फडके यांचं डोंबिवलीत एक गीत रामायणाचा कार्यक्रम जाहीर झाला आणि त्यातलं रामजन्मला ग सखे, कारण ती रामनवमीच होती, ते सादरीकरण करण्यासाठी एकलव्य आर्ट फोरमला देवानी त्या श्रीरामानेच बहुतेक पाचारण केलं. संपूर्ण डोंबिवलीतून एकलव्य आर्ट फोरमला त्या एकाच नृत्यासाठी तिकडे मान दिला गेला, तिकडे एक संधी मिळाली गेली. आणि ते श्रीधर सरांना इतकं आवडलं की त्यानंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला त्यांच्या स्वतःच्या प्रत्यक्ष साथीत अयोध्येत नेलं. आणि तो क्षण माझ्यासाठी अत्यंत भावनापूर्ण होता की माझ्या वडिलांनी फडके कुटुंबाला, श्रीरामाबरोबरच फडके कुटुंबाला आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा घटक मानलं होतं. त्याच फडके कुटुंबाचा सुपुत्र सुवर्ण सुवर श्रीधर फडके सरांबरोबर त्याच सगळ्या गाण्यांना, ज्या गाण्यांना मी बाबांच्या तोंडून ऐकलं होतं, त्यांना मी माझ्या कथ्थक नृत्यातून माझ्या 25 जणांच्या चमूबरोबर प्रत्यक्ष श्रीधर सर गात असताना सादरीकरण, तेही अयोध्येच्या प्रत्यक्ष पावनभूमीत, हा एक अत्यंत माझ्यासाठी भावनिक क्षण होता. त्याच दिवशी त्याच सगळ्या सादरीकरणानंतर फडके सरांनी कौतुक म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी राज्यपाल राम नाईक सर यांना माझ्या कौतुकासाठी समोर बोलावलं आणि त्यांच्याकडून माझ्या गीत रामायणाचं कौतुक करवलं. त्याच्यानंतर आदरणीय चारुदत्त आफळे सर जे तिकडे होते त्यावेळेला, त्यांच्याकडून सुद्धा गीत रामायणाच्या कथा तिथे सादर होत होत्या. त्यांनी अक्षरशः एका सादरीकरणाला माझ्या संपूर्ण चमूची दृष्ट काढली. सादरीकरण सुरू असताना मला त्यांनी असं म्हटलं की हे काय चाललंय, आणि मला असं वाटतं की ती एक कलाकार म्हणून माझ्यासाठी अशी पावती होती की आता गीत रामायणाला डायरेक्ट जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्येच आपण नोंदवायचं, अशी कुठेतरी ती पावलं मला वाटतं तिथे उमटली गेली माझ्याकडून. हे काही क्षण मला नक्कीच सांगावेसे वाटेल. त्यावेळेला खरं तर आपल्या रामजन्मभूमीचा पहिलाच शिला अर्पण झाली होती, तिकडे अजून काम सुरू होतं. ती सगळी रामजन्मभूमी आम्हाला प्रत्यक्ष फडके सरांमुळे, तिकडचे प्रत्यक्ष दोन इंजिनियर सर मान्यवर, त्यांनी आम्हाला स्वतःहून सगळी दाखवली, त्याबद्दलची माहिती दिली. आणि त्या क्षणी त्यांनी एक उद्गार काढले होते की तुमची तळमळ इतकी असेल तर एक दिवस तुम्ही ह्या मंदिरात नक्की कार्यक्रम कराल. आणि मला असं वाटतं श्रीरामाने तिथेच तथास्तु म्हटलं. आणि ह्या वर्षी म्हणजे आत्ता ह्या 2025 मध्ये जूनमध्ये आम्ही प्रत्यक्ष रामजन्म मंदिरात त्यांच्या यज्ञ मंडपात पुन्हा एकदा हे गीत रामायण सादर करू शकलो. जवळपास अख्खी सलग 40 मिनिटं आम्ही श्रीरामाच्या मंदिराच्या समोर यज्ञ मंडपामध्ये तिकडच्या सगळ्या ऋषी मुनींच्या समोर हे सगळं सादर करत होतो. त्याचा आनंद हा अत्यंत अद्वितीय होता आणि पुन्हा पुन्हा जन्म मिळाला तरी हा क्षण आयुष्यात नक्की यावा एवढीच मी प्रार्थना करेन.
कलेमध्ये हॉलिवूड असेल, बॉलिवूड असेल, परंतु कथ्थकमध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादी कला सादर करताय त्यावेळेस त्याचे जे भाव असतात, म्हणजे जर तुम्ही शिवतांडव जर सादर करताय तर भगवान शंकरांच्या जी मुद्रा आहेत त्या मुद्रा तिथे दिसल्या पाहिजेत.
बरोबर
मग ज्यावेळेस तुम्ही हे मुलींना हे शिकवता, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांना प्रिपेअर कसं करता? की कारण ज्यावेळेस भगवान शंकर रुद्र अवतारामध्ये येतील त्यावेळेस ते चिडलेले असतील, बरोबर आहे, म्हणजे त्यांच्या त्या भुवया असतील, ते पूर्ण भावमुद्रा दिसली पाहिजे.
बरोबर, हो,
कथ्थकमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे.
खरं.
आपण एखाद्याला स्टेप शिकवू शकतो, 1 2 3 4 लेफ्ट राईट, परंतु भाव कसा शिकवायचा, मग हे कसं तुम्ही करता?
खूपच आवडीचा प्रश्न विचारला एक कलाकार म्हणून, कारण एक कलाकार म्हटलं की त्याचे नुसतं कला प्रदर्शन होत नाही, तर त्याच्यामागे साहित्य असतं आणि अभिमान असतो आम्हाला आमच्या शास्त्रीय नृत्यकलेचा, कारण त्याला एक शास्त्रीय आधार आहे, तो आहे साहित्याचा. आदरणीय भरतमुनींचं नाट्यशास्त्र, अभिनय दर्पण आपल्या आचार्य नंदिकेश्वरांचं, हे दोन असे महत्त्वाचे ग्रंथ आहेत ज्याचा अभ्यास करत करतच आम्ही घडतो. आणि ह्या सगळ्यामधून आमच्या सगळ्या सादरीकरणाच्या मागची जी थिअरी आहे, शास्त्रीय आधार आहे, तो आमच्या ह्या सगळ्या कथांमधून, त्याच्यासाठीच्या असलेल्या सगळ्या धड्यांमधून आम्ही कलाकार घडवण्याचं काम करत असतो. ह्या आत्ता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला मला दोन माझ्या थीमॅटिक प्रेझेंटेशनचं उदाहरण द्यायला आवडेल. एक म्हणजे आत्ता जे तुम्ही शिवसतीबद्दल बोललात ते आम्ही शिवध्रुपद एक करतो, ज्याच्यामध्ये आम्ही दक्ष यज्ञ, त्याच्यानंतर सतीचं स्वतः दाह करून घेणं आणि त्यानंतर शिवशंकराचं रौद्ररूप हे आम्ही त्यात धारण दाखवत असतो, कसं धारण करायचं. आणि दुसरं एक आहे आत्ताच नुकतंच नावाजलेली एक आमची कलाकृती शुभसूर क्रिएशन्स आणि स्वरस्नेह सांगीतिक स्मृती यांच्याबरोबर आम्ही पंचकन्या द्रौपदी आत्ता नुकतंच सादर केलं. युवा तरंग म्हणून डॉक्टर रुपाली देसाईकृत एक मोठा उत्सव होता दादरला, स्मारक, सावरकर स्मारकला, आणि तिथे आमच्या द्रौपदीने जन्म घेतला. तर या दोन्ही ठिकाणी मी तुम्हाला हे आवर्जून सांगू इच्छिते की त्याच्या मागचं जे आपले पौराणिक साहित्य आहे त्याच्यावरती असलेला कलाकार म्हणून एक गाढ विश्वास, अभ्यास, त्या मुलींकडून ते काम करवून घेण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे उपयोगाला येतात. जेव्हा एखादं कथानक पौराणात घडून गेलंय त्याची उदाहरणं मुलींना तशीच्या तशी वाचायला मिळतात, तेव्हा त्यांना त्या भूमिका मी जगतीये हे बघत त्यासमोर सादरीकरण करताना समोरच्याच्याही डोळ्यात पाणी आणणं, समोरच्याच्या डोळ्यामध्ये ती चीड आणणं, दुर्योधन दुःशासन यांच्याबद्दल चीड तर द्रौपदीबद्दल तितकीच करुण आणि तितकंच तिचं स्वाभिमानी रूप बघून समोरच्याला त्या कलाकृतीत आपलं म्हणवणं, हेच मला वाटतं त्या कलाकाराचं सगळ्यात महत्त्वाचं एक समाधान असतं. म्हणून मला असं वाटतं आमच्या शास्त्रीय नृत्याला असलेला शास्त्रीय आधार, साहित्य हेच त्याच्या मागचा आत्मा आहे.
गीत रामायणामध्ये जी कला तुम्ही सादर करताय, अंदाजे 20-25 मिनिटाचा तो प्रयोग असतो, त्यामध्ये प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून अयोध्येच्या राज्याभिषेकापर्यंत, मग त्यामध्ये प्रभू रामचंद्राचं गुरुकुल शिक्षण आहे, रामचंद्राचा विवाह आहे, त्यानंतर सीताहरण आहे, सेतू आहे, रावण वध आहे, शूर्पणखा आहे.
सेतू आहे, शूर्पणखा आहे.
हे सगळे प्रसंग जेव्हा तुम्ही सादरीकरण करता की तुम्ही टॉपिक टॉपिक करून घेता का त्या पोरांना प्रॉपर त्या साहित्याचा पूर्ण अभ्यास दिला जातो?
अगदी आत्ता म्हटलं तसंच की त्याच्या मुळाशी जाणं हेच सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे त्या प्रत्येक कलाकृतीचा. मग अगदी रामाचा जन्म जरी घेतला, श्रीराम प्रभूंचा जन्म आहे, तो साध्या कुठल्या अपत्याचा जन्म नाही आहे. अनेक मोठ्या यज्ञांनंतर त्या श्रीरामाचा आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण ह्या सगळ्यांचा जन्म झालेला आहे. तो एक दैदिप्यमान असा महालातला सोहळा आहे. त्यावेळेला वावरणारा प्रत्येक घटक हा तितकाच तेजस्वी दिसला पाहिजे. ह्यासाठी रंगमंचाचे मी दोन भाग करते. एका बाजूला आपण श्रीरामाची संपूर्ण त्यावेळेला महालात नेमकं काय घडलं असेल ते दाखवण्याचा एक प्रयत्न, छत्र चामर, त्यावेळच्या सगळ्या त्यांच्या सगळ्या दास्या ज्या पद्धतीने त्या श्रीरामासाठी तयारी करत असतील ते आम्ही रंगमंचाच्या एका भागात दाखवतो. आणि दुसऱ्या भागामध्ये त्याच क्षणांना कथ्थक नृत्यातून नेमकं कसं मांडता येईल ह्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जो प्रेक्षक वर्ग समोर बसलेला असतो. कधी कधी असं होतं की समोर सगळं घडतंय पण काही आज्या असतात, त्या लोकांना ते क्षण असे समोरासमोर बघण्याची इच्छा होते जे शक्य नाही होत रंगमंचाचं अंतर आणि प्रेक्षकांमुळे. त्या दोघांमधला दुवा साधण्यासाठी आमचा अजून एक चमू हा प्रत्यक्ष प्रेक्षागृहात असतो. जे काही ते दोन्ही चाललंय त्याचा दुवा साधण्याचं काम माझा प्रेक्षागृहातला रंगमंचीय कलाकार करत असतो. त्याला कुठेही असं वाटत नसतं की मी रंगमंचावर नाहीये, मी रंगमंचाच्या खाली आहे. त्याला फक्त इतकंच माहिती असतं की मी जे करतेय ते ह्या दोघांचा दुवा साधत मी ह्या प्रेक्षकाच्या मनात माझ्या एकलव्य आर्ट फोरमचं स्थान निर्माण करतेय की एकलव्य आर्ट फोरमचं गीत रामायण हे सगळ्यांच्या मनात भरून तरीसुद्धा पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटणारच झालं पाहिजे, हा एक विचार माझ्या त्या प्रत्येक कलाकारामध्ये असतो. त्यामुळे आम्ही आत्तापर्यंत जितके प्रयोग केले, मग ते रामजन्मला, त्याच्यानंतर द्रौपदी, त्याच्यानंतर सीता स्वयंवर, त्यामध्ये सुद्धा मग रावणाच्या एंट्रीपासून आम्ही सगळी तयारी केलेली आहे. त्या काळात त्यांनी धनुष्य मोडायचा प्रयत्न, त्याला यश न येणं, मग त्या काळात तेव्हाच त्याने दिलेला रागाचा एक भावाची मुद्रा आहे त्याची की मी सीतेला नाही जिंकू शकलो, तेव्हापासून त्याच्या मनात तो राग आहे. त्यानंतर पुढे येणारी शूर्पणखा, सेतू, ह्या सगळ्यांमध्ये त्या त्या गीताचा एक वेगळा भाव गदिमांनी शब्दांद्वारे आणि बाबूजींनी त्यांच्या आर्तस्वरांनी इतका ओतप्रोत भरलाय की मी स्वतः सांगेन की आज इतक्या वेळा करून सुद्धा मला असं वाटतं अजून याच्यात खूप काम करण्यासारखं आहे. पण फक्त जेव्हा आदरणीय श्रीधर फडके सर किंवा आत्ता ह्या जागतिक नोंदीसाठी मी जेव्हा आदरणीय गदिमांचे सुपुत्र आनंद माडगुळकर सर यांच्याशी माझी ह्या संदर्भात वार्तालाप झाला. त्यावेळेला त्यांनी काही क्लिप बघून दिलेला आत्मविश्वास हा मला असं वाटतं ह्या गीत रामायणाचाच आशीर्वाद आहे.
ज्या गुरूंनी तुम्हाला ही कला शिकवली, आपण त्या मुद्द्यावरती चर्चा करत होतो. ज्यावेळेस तुम्ही यशाच्या शिखरावरती गेलेले आहात आणि तुम्ही एखाद्या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट आहात आणि तुमचे गुरु तिथे प्रेक्षक आहेत, त्यावेळेस त्या गुरूंना प्राऊड फील होत असतं. तर आत्तापर्यंत तुम्ही किती गुरूंकडे शिक्षण घेतलेलं आहे?
नृत्य क्षेत्रामध्ये कसं असतं की आम्हाला अगदी गुरुकुल पद्धती अशी पूर्णपणे आम्ही न करता शालेय शिक्षण घेता घेता, महाविद्यालयीन शिक्षण घेता घेता अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ यांसारख्या काही या शास्त्रीय नृत्यांसाठी, शास्त्रीय गायनासाठी, शास्त्रीय संगीतासाठी अत्यंत हिरिरीने काम करणाऱ्या संस्था आहेत. त्यांच्या परीक्षांचा जो पोर्शन असतो तो आपण आपल्या सगळ्या इतर गोष्टी सांभाळून, सगळी इतर प्रकारची शिक्षण सांभाळून करू शकतो. तर पहिल्यांदा मला माझ्या दृष्टीने ज्यांचं नृत्य भावलं त्या माझ्या आदरणीय गुरु, आदरणीय संगीताचार्या वैशालीताई दुधे डोंबिवली ह्यांच्या नृत्याने मला ते काहीतरी असं वाटलं की आपल्याला हे आवडतंय आणि ह्यांच्यासारखं आपल्याला काम करायचं आहे नृत्यामध्ये. तिथून ती माझी आवड निर्माण झाली आणि मग त्यांच्या बरोबरीने त्यांच्याकडे शिक्षण घेता घेता विशारद पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी इतक्या पद्धतीने आमच्यामध्ये नृत्य संस्कार घडवले की आपण फक्त नाचणं म्हणजे कला नाही, तर ते दुसऱ्याला चांगलं शिकवणं, त्याच्यामधून चांगल्या विचारांची प्रेरणा निर्माण होणं हे म्हणजे कलाकाराचं मला वाटतं मुख्य ध्येय असलं पाहिजे असं त्यांच्याकडून आम्हाला जाणवलं. त्यानंतर माझं विशारद नंतर मास्टर्स केलं मी भारत कॉलेज ऑफ आर्ट्समधून, फाईन आर्ट्समधून, दादर येथून. तिथून मी आता कथक नृत्यामध्ये संशोधन करत आहे. भारत या JJTU म्हणजे झाबरेमल टिबरेवाला युनिव्हर्सिटी आहे झुंझुनू राजस्थान येथे. तिथे माझं आता हे संशोधनाचं दुसरं वर्ष चालू आहे, ज्या संदर्भात माझ्या 2 इंटरनॅशनल जर्नलमध्ये माझे आर्टिकल पब्लिश झालेले आहेत नृत्य विषयात. तिथेच नृत्यातून आता माझं संशोधन करता करता माझे 2 इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये माझे अजून 2 वेगळ्या पेपरवरती, नृत्याच्याच पेपरवरती माझं प्रेझेंटेशन झालेलं आहे. मला असं वाटतं की माझ्या गुरूंनी माझ्यावरती जे नृत्याचे संस्कार घडवले त्याच्यातून उद्या माझ्या विद्यार्थिनींपर्यंत त्याची फळं पोहोचवणं ह्याच्यासाठी माझ्याकडून जेवढं काम होईल ते माझ्या या नटराज चरणी अर्पण असावं.
एक शेवटचा प्रश्न, आत्तापर्यंत जेवढे काही कथ्थक असतील, कुचिपुडी असतील किंवा जे काही शास्त्रीय नृत्याचे प्रकार आहेत, या सर्वांची नावं जर विचार केली तर नुपूर, नृत्यनुपूर, नृत्यरस, नृत्यगंध किंवा हे अशा प्रकारची नावं असायची. एकलव्य नाव हे थोडंसं हटके आहे. मग एकलव्यच नाव का ठेवावं वाटलं? कारण एकलव्याचा इतिहास म्हणजे गुरु द्रोणाचार्यांनी डावललेला शिष्य.
बरोबर.
मग तुम्ही एकलव्यच नाव का निवडलं?
कधी कधी कसं असतं की गुरु आपल्याला डावलत नसतो, तर गुरु आपल्याला बोटाला धरून एका अशा बिंदूला सोडतो की आता तू तुझे उडायचेस, तुला तुझे पंख आहेत, तू तुझ्या पंखांची ताकद ओळखली नाहीस तर तू माझ्याभोवतीच नाचत राहणार आहेस. मला असं वाटतं माझ्या दृष्टीने एकलव्य हे नाव तसं पडलं की माझ्या गुरूंनी माझ्यातल्या क्षमता ओळखल्या, मला एका अशा बिंदूवरती त्यांनी मला मुद्दामून हात सोडला की आता तुला तुझ्या पंखातली ताकद ओळखायची आहे. माझ्या दृष्टीने मी तसं माझं एकलव्य हे नाव धरू इच्छिते. त्या दृष्टीने माझ्यातल्या प्रत्येक विद्यार्थिनीमध्ये मी तो एकलव्य घडवलाय. तो कसा की विचारांमध्ये प्रेरणा, विचारांमध्ये नाविन्य, विचारांमधला संघर्ष हा मुलींमध्ये दिसला पाहिजे, नृत्याच्या प्रेरणेतून का असेना. तसं विचार केला तर मी आत्ता म्हटलं तसं की आपल्या हिंदू धर्मात जन्म मिळणं हेच मुळात आधी पुण्याईचं काम आहे. तो जेव्हा आपल्याला मिळालाय तेव्हा मी आत्तासुद्धा म्हणजे माझी नृत्य संस्था असली तरीसुद्धा एकलव्याने जसं त्याच्या आयुष्यात असं काहीतरी अजरामर काम करून ठेवलंय की उद्या प्रश्न पडला पाहिजे की नृत्य संस्था म्हटलं की फक्त नृत्यच करत नाहीत, हे प्रत्येकाला दिसतं आमच्या नृत्याच्या कामामधून. कारण आम्ही जेव्हा नृत्य संस्था म्हणून काम करतो तेव्हा आम्ही येणाऱ्या प्रत्येक कलाकाराचा वाढदिवस हा हॅपी बर्थडे म्हणून किंवा मेणबत्ती फुंकून करत नाही, तर त्या एकलव्याच्या नावाला साजेसं असं हिंदू धर्माचे संस्कार दाखवत, त्या पुराणातले संस्कार जपत आम्ही जन्मदिनमिदम सारख्या संस्कृत गीतांनी आम्ही त्यांना शुभेच्छा देत त्यांचं औक्षण करतो. हे एक एकलव्याला साजेसं आम्ही वागतो. दुसरी गोष्ट म्हणजे कलाकार हा नुसता मनोरंजनात्मक नसावा, त्याने दुसऱ्या बरोबर काहीतरी समाजप्रबोधनाचं काम घडवलं पाहिजे. माझ्या एकलव्य या नृत्य संस्थेने ह्या सगळ्या समाजप्रबोधनाच्या जबाबदाऱ्या वेळीच ओळखल्या. लहान असू देत, मोठे असू देत, आम्ही कोरोना काळामध्ये अनेक आजारी पेशंट्सना आम्ही अनेक संस्था ज्या या कोरोना काळात काम करत होत्या त्यांना जाऊन आम्ही डोनेशन्स दिलेली आहेत. आम्ही त्या काळात फी न घेता ते सगळं डायव्हर्ट करून आम्ही त्या संस्थांना मदत केलेली आहे. अनेक हॉस्पिटलमधून आमचे त्या संदर्भात नंतर सत्कारही केलेले आहेत. डोंबिवलीच्या माननीय रोहिणीताई लोकरे यांनी याचा वारंवार उल्लेख त्यांच्या कामात केलेला आहे की अशी एकमेव नृत्य संस्था आहे की ज्यांनी नृत्याचं काम करता करता ही जाणीव ओळखली आहे. त्यानंतर देशभक्ती, नृत्य कलाकार हा देशाशी जोपर्यंत निगडीत नसेल तोपर्यंत त्याला या देशातच राहण्याचा अधिकार नाही असं मला वाटतं. कारण आदरणीय सावरकरच म्हणून गेलेत की आपला जो मुख्य देश आहे तोच तुमच्यासाठी सगळं काही असला पाहिजे, कलाकारही याला वेगळं काही मानला नाही पाहिजे.
आज माझ्या एकलव्याचा कलाकार हा सलग 2 वर्ष एक कर्तव्य पथावरती एक रॅली निघते, महारॅली, आदरणीय पंतप्रधान मोदी सरांच्या समोर. त्याच्यामधून देशभरातून हजारोंनी कलाकार येतात आणि त्याच्यात माझ्या दरवर्षी, म्हणजे आता हे सलग दुसरं वर्ष आहे माझं, माझ्या विद्यार्थिनींना त्या कर्तव्य पथावरती देशभक्तीतून, नृत्यातून देशासाठी काहीतरी करण्याची संधी मिळाली आहे. मला असं वाटतं हा देशाचाही अभिमान आहे, माझ्या नृत्याचाही अभिमान आहे, माझ्या या संस्थेने हा जो विचारधारणाही पकडली आहे हा त्याचाही हा अभिमान आहे. आणि आता तुम्हाला म्हटलं तसं की समाज प्रबोधनामध्ये आपल्या धर्माबद्दलची जागरूकता त्या मुलींमध्ये नृत्यामधून जपणं, आज अशी अनेक प्रलोभनं आहेत, धर्माधर्मांमध्ये हे युद्ध पेटलं जाते आपण पाहतोय. मग नृत्यातून ह्याच्याबद्दलची प्रेरणा काय? तर आत्ता आम्ही नृत्यातून केरळ स्टोरीसारखा विषय, अत्यंत तडकफडक विषय आहे तो, पण मुली घाबरत नाहीत. जिथे कुठे आम्हाला ते सादर करायला मिळतं आम्ही निधड्या छातीने केरळ स्टोरीसारख्या धारणेवरती नृत्य केलेली आहेत. असे अनेक विषय आहेत ज्या गोष्टीमुळे देशभक्ती, समाज प्रबोधन आणि आपल्या हिंदू धर्माचं जतन, संस्कार त्याचे सगळ्या छोट्या छोट्या मुलींपर्यंत त्याचं जतन कसं होईल हा एकलव्याचा विचार आहे. मला असं वाटतं ह्यामुळे एकलव्य हे या वेगळ्या विचारांमुळे आहे.
देव, देश आणि धर्म हा त्रिवेणी संगम साधून सुनीला मॅडमनी एकलव्य पुनर्जीवित केलेला आहे. यांच्या कार्याला पक्षप्रमुखकडून मनपूर्वक शुभेच्छा. आपण इथं आलात, देव, देश, धर्म आणि संस्कृती याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.